नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला ऑनलाईनच्या दुनियेमध्ये आपण अगदी झोपेतही कसा पैसा कमवायचा ना त्याच्यावरती मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मी वेळोवेळी तुम्हाला सांगत आलेले आहे की तुमचा business कोणताही असो, छोटा असो मोठा असो किंवा तुम्ही एखाद्या गल्ली मोहल्ल्यामध्ये करता करत आहात, शॉप असेल, business कोणताही असो, त्या business साठी तुमचं मार्केटिंगचा जो प्लॅन आहे तो फुल पॉवरफुल असला पाहिजे. जेव्हा ज्याचा पॉवरफुल प्लॅन असेल त्याचा business कधीच फसत नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण जे काही पॅम्पलेट वगैरे छेपणं ते तर आता कुठेतरी एक जुनी पद्धत झालेली आहे, ते कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. तसं न करता आपण त्याच्या व्यतिरिक्त आजकाल काय झालं, सगळा मोबाईलचा दुनिया आलेली आहे, सोशल मीडियाची जो प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे, सर्वजण इंस्टाग्राम फेसबुक यूज करतात आणि ज्या वेळेस आपण आपले ॲडव्हर्टाईज लावत असतो त्यावेळेस ती ॲडव्हर्टाईज आपली बरोबर, सपोज आता तुम्ही एक व्हिडिओ बघताय आणि त्या व्हिडिओमध्ये कधी पण बघा अचानक एखादी ॲडव्हर्टाईज येते, मग आपण तो व्हिडिओ कशा रिलेटेड बघतो, मग तो कोणताही असो, business चा असो किंवा प्रेमाचा असो किंवा मग कथा, कविता, स्टोरी, फिल्म कोणताही असो, तो व्हिडिओ चालू असताना बरोबर त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाईज आली की समजायचं आपल्याला ह्या लोकांनी स्पॉन्सर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टार्गेट केलेलं आहे की आपण त्याच्या रिलेटेड आहोत. तुम्ही business रिलेटेड असाल, business चा व्हिडिओ पाहत असाल तर अचानक ॲडव्हर्टाईज आली म्हणजे ते तुम्ही कुठेतरी कंटिन्यू business ची ॲडव्हर्टाईज बघताय, ते फेसबुकला कळतंय, त्यांनी ते ट्रॅक केलेलं आहे. जर तुम्ही काही असे मेसेज business रिलेटेड व्हॉट्सअपला करता, आता बघा इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप हे तिन्हीही प्लॅटफॉर्म हे एकाच मालकीचे आहेत आणि मग ते काय करतं, व्हॉट्सअपला जर आपण जर एखाद्याला मित्राला आपला मेसेज टाकला, अरे यार माझं मार्केटिंग विषयी बघायचं आहे किंवा माझा हा business आहे तो कुठेतरी मला प्रमोट करायचा आहे किंवा तुम्ही इतरही business रिलेटेड काही बोलत असाल तर ते बरोबर व्हॉट्सअप ट्रॅक करतं आणि ते ट्रॅक केल्याच्या नंतर त्याचा डाटा कुठे जातो, फेसबुकला आणि इन्स्टाला जातो आणि मग ते इन्स्टा आपल्याला फेसबुक आणि इन्स्टा आपल्याला बरोबर आपल्याला ते टार्गेटिंग सापडतं. म्हणजे असं समजू नका की आपण एकदम फ्री आहोत. जर तुम्ही मॅसेंजरला गेलं तर मॅसेंजरवरती काही चॅट करताना ते सगळ्यात प्रथम हे फेसबुककडे जातं.
सगळा डाटा तुम्ही किती इकडनं डिलीट करा, तो डाटा फेसबुककडे सापडतो. व्हॉट्सअप जरी तसंच आहे बरं का. जर व्हॉट्सअपला जर तुम्ही कुठलेही मेसेज चॅट केले ना आणि त्याच्यामध्ये जर सपोज तुम्ही एखाद्या मित्राला मेसेज चॅट केला आणि तो तुम्ही डिलीट केला, ठीक आहे, तो तुमच्याकडून डिलीट झाला, समोरच्या मित्राकडून डिलीट झाला, पण तो फेसबुककडून व्हॉट्सअपकडून कधीच डिलीट होत नाही. कारण ते ट्रॅकिंग आहे, ट्रॅकिंग सिस्टीम असते. ते आपल्याला डिलीट करायचे ऑप्शन दिलेले आहे, पण त्यांच्याकडून तो डाटा डिलीट होत नाही. मग ते ट्रॅकिंगमध्ये जातो. मग ट्रॅकिंगमध्ये तो काय समजतो फेसबुक की हा माणूस business रिलेटेड आहे. मग business रिलेटेड असल्यामुळे तो काय केलं, ते ट्रॅक करून ठेवलेलं आहे. मग ती बरोबर ट्रॅक केलेल्या लोकांना आपले ॲडव्हर्टाईज दिसते, त्यांच्यापर्यंत आपले ॲडव्हर्टाईज जाते आणि त्यांच्यापर्यंत आपले ॲडव्हर्टाईज गेल्याच्यानंतर ती लोकं आपल्या व्हॉट्सअपला येतात किंवा आपल्याला एक जो काही लीड फॉर्म असतो त्या फॉर्मद्वारे ते आपल्यापर्यंत आल्याच्या नंतर आपण त्यांना जे काही आपल्या business रिलेटेड माहिती सांगून त्यांना आपल्याकडे कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करायचा. तर हा झाला इंस्टाग्राम फेसबुकचा जो मार्केटिंगचा फंडा. तर अशाच प्रकारे खूप छान सुंदर पद्धतीने मार्केटिंग होते, अतिशय सोप्या पद्धतीने आणि जास्त पैसेही लागत नाही. जेव्हा तुम्ही पॅम्पलेट छापायला जाता, पेपरमध्ये भरून टाकता, त्याच्या वेळेस किती पैसे जातात ते सांगा, आणि तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्मवरती या ते किती पैसे जातात ते बघा. पर डे शंभर रुपये जरी भरला ना, मी आता जेव्हा मार्केटिंग करते ना तर शंभर रुपये भरल्याच्या नंतर ते कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांपर्यंत रोजची ॲडव्हर्टाईज जाते. ते एक फेसबुकची इंस्टाग्रामची ऑफर आहे, ते रोजचं चेंज करत असतं. कधी कधी दीड हजार, कधी दोन हजार, कधी तीन हजार, कधी पाच हजार, कधी सहा हजार, कधी नऊ हजार अशी लोकांची ऑफर असते. आता ती ऑफर कशी असते माहिती आहे का? जी लोकं आपल्या business रिलेटेड आहेत अशीच लोकं आपण टार्गेट करतो, त्याच्या व्यतिरिक्त लोकं टार्गेट होत नाही. आता तुम्ही म्हणाल फेसबुकला जे फ्री मार्केटिंग असतं तिकडे जर आपण पोस्ट केलं तर एवढ्या एवढ्या लोकांपर्यंत जातं, ठीक आहे. ती ॲडव्हर्टाईज जी जाते ना ती बिना कामाच्या लोकांपर्यंत जाते. मग बिना कामाच्या इन्क्वायरी येतात, त्या आपल्या काहीच कामाच्या नसतात. ते इन्क्वायरी करून फक्त विचारपूस केली की हा ठीक आहे, हे असं तसं ठीक आहे, आम्ही वेळ आल्यावर सांगू. पण हे जे आहे ना हे मार्केटिंग, तर हे मार्केटिंग प्रॉपर प्रोफेशनल मार्केटिंग आहे की याने काय होतं, ज्या लोकांना गरज आहे ते लोक आपल्याकडे येतात. फेसबुक कंटिन्यू त्या लोकांना ॲडव्हर्टाईज दाखवतं. ज्या वेळेस आपण ॲड करतो त्यावेळेस जे आपले ॲडव्हर्टाईज आहे ते कंटिन्यू त्या लोकांना दाखवत असतं आणि कंटिन्यू दाखवल्यानंतर ते आपल्याला इम्प्रेस करतं, ॲट्रॅक्ट करतं आपल्याकडे येण्यासाठी.
तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती या, या प्लॅटफॉर्मला भेट द्या, ह्या लोकांचा business काय आहे तो तुम्ही बघा, असं फेसबुक कंटिन्यू आपल्याला सांगत असतं. आता ज्यावेळेस मी स्पॉन्सर माझी स्वतःची ॲडव्हर्टाईज करते ना, माझ्याकडे नंबर आल्याच्या नंतर ते नेहमी मला सांगत असतात, मॅडम तुमची ॲडव्हर्टाईज कंटिन्यू दिसते, दिवसातून जेव्हा जेव्हा मी फेसबुक ओपन करणार ना तेव्हा तेव्हा ती दिसते. तेव्हा मी त्यांना सांगत असते तुम्हाला ती डेफिनेटली माझी ॲडव्हर्टाईज दिसणार, कारण का की मी तुम्हाला टार्गेट केलं आहे ना, तुम्ही business रिलेटेड आहात, मग मी मार्केटिंग करते, मग मार्केटिंग केल्यानंतर जे लोक business रिलेटेड आहात त्यांना टार्गेट करतो ना, मग तेच लोक आपल्याकडे येणार, बिना कामाचे लोक कशाला आपल्याकडे येतील. आता आपण business ची मार्केटिंग करतोय आणि ते हॉस्पिटलवाल्या लोकांना दाखवलं, जे आजारी लोक आहे ते खरंच आपल्याकडे येतील का? तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आहेत digital platform च्या. तर ह्याच्यावरती जर आपण आपलं मार्केटिंग केलं तर त्याच्यामध्ये खूप चांगलं प्रमोट मिळतं. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीने स्वतःचा business हा ऑनलाईन काढल्याशिवाय राहू नका, तो ऑनलाईन काढा आणि जास्तीत जास्त लोकांनी डिजिटल मार्केटिंग शिका, कारण डिजिटल मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म एवढा पॉवरफुल आहे, मी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे आणि आत्ताही सांगते, कारण त्याच्यामध्ये खरोखर दम आहे लोक मग मिळवण्याचा आणि पैसे कमवण्याचा. आणि जर तुम्हाला खरोखरच पैसे कमवायचे असेल ना तर नक्कीच तुम्ही ऑनलाईनला या, जे ऑनलाईनचं चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि खरोखर तुम्ही तुमचं मार्केटिंग करा. बघा तुम्हाला कोणच थांबू शकत नाही तुमचा business वाढवण्यासाठी. हा ठीक आहे, पहिल्या महिन्यात एवढा सगळा business नाही होत ज्यावेळेस आपण मार्केटिंग करतो, दुसऱ्या महिन्यात होतो, कारण कसं की आपला business रोलिंग रोलिंग होत जातो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जात असतो, त्यावेळेस आपल्याला फायदा होतो. तिसऱ्या महिन्यामधून चांगल्या चांगले क्वालिटीचे लीड्स यायला सुरुवात होते. तर मित्रांनो हा असा हा आहे आपला business फंडा. आणि हे जे काय आहे ना, जे झोपेत पैसा कमवणं, तर हे आहे. जर आपण ॲडव्हर्टाईज लावली तर ती ॲडव्हर्टाईज चोवीस तास चालू राहते, डे नाईट डे नाईट अशी करत असते. तर ज्या वेळेस रात्रीची लोकं पाहत असतात त्यावेळेस ती लोकं आपल्याकडे कंटिन्यू इन्क्वायरी करत राहतात आणि ती इन्क्वायरी केल्याच्या नंतर जे काय आपलं प्रोडक्ट आहे ते घेतात किंवा मग जे काय business आहे त्याच्यात ते त्यांची काही भागीदारी असेल ते करतात, त्याच्यातून आपल्याला प्रॉफिट मिळतं. तर हाच एक business चा फंडा आहे, अगदी झोपेत पैसा कमावण्याचा. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकही करा, कारण का की मी नेहमी तुमच्यासाठी नवीन नवीन digital platform चे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ कोणतेही असो, मार्केटिंग रिलेटेड असणार आहे, तर तुम्हाला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर मित्रांनो आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.